आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
वालधुनी नदीत सापडला अनोळखी व्यक्तीचा कुजलेला मृतदेह, परिसरात घबराट. अंबरनाथच्या वडोल गावातून वाहणाऱ्या वालधुनी नदीत अज्ञात व्यक्तीचा कुजलेला मृतदेह आढळून आला. मृत हा पुरुष असून त्याची ओळख पटलेली नाही. या घटनेनं परिसरात खळबळ उडाली आहे. अग्निशामक दलाने घटनास्थळी धाव घेत मृतदेह बाहेर काढून पोस्टमॉर्टमसाठी शासकीय रुग्णालयात पाठवला. मृतदेह अनेक दिवसापासून नदीत पडून असल्याचं समजतंय. अंबरनाथ पोलिसांनी घटनेचा तपास सुरू केला असून मृताची ओळख पटवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. अंबरनाथ अग्निशामक विभागाचे अधिकारी भागवत सोनवणे यांनी सांगितलंय की सायंकाळी पाचच्या सुमारास विभागाला घटनेची माहिती मिळताच त्यांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेऊन मृतदेह अंबरनाथ पोलिसांच्या ताब्यात दिला.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.